श्रोते नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत संतोष खाड्ये यांचा Lalitbandh आई अजूनही थांबते.
आई म्हणजे नुसती व्यक्ती नसते, ती सवय असते, ती वेळ असते, ती एक अशी छाया असते जी उघड दिसत नाही, पण सतत आपल्यावर माया पांघरत राहते. एकदा मी रात्री उशिरा गावी पोचलो. स्टेशनच्या बाहेर कुणीच नव्हतं. रात्र निवांत होती, पण मनात थोडं धडधडत होतं. त्यावेळी फक्त आई आठवत होती. एकदा असाच उशिरा आलो होतो, तेव्हा आई दारात उभी होती. ओसरीवर भरलेला पाण्याचा तांब्या आणि गूळ तयार होता आणि चेहऱ्यावर काळजी. ते क्षण मला अजूनही ठळक आठवतात. तेव्हा लक्षात आलं नव्हतं की आईचं थांबणं म्हणजे किती भयंकर भीती असते. अशा वेळी पुरते ती केवळ प्रार्थना. आई गेल्यावर अनेकदा मी मोबाईलवर उगाचच तिचा फोन वाजवला. त्या फोनची रिंग ऐकत ढसाढसा रडलो, पण नंबर उचलणारी आता कोणीच नव्हती. तरीही वाटत होतं जणू कोणीतरी आत अजून जागा आहे, पाहतंय, ऐकतंय. आई गेली, पण ती गेली कुठे? ती घरात नसते, पण स्वयंपाकघरातल्या फोडणीच्या आवाजात असते. देवघरातल्या उदबत्तीच्या वासात अजून तिच्या बोटाच्या हालचाली राहिलेल्या असतात आणि वाटते आता आई देव्हाऱ्यातील उदी माझ्या मस्तकावर लावेल. ती कधीच पूर्णपणे जात नाही, ती थांबते आपल्यासाठी. मी चहा करत असतो तर पाण्याचं प्रमाण बरोबर आहे की नाही याचं भान तिच्याच सवयीनं येतं. मी थकून घरी येतो आणि टेबलावर ठेवलेल्या रिकाम्या डब्यात तिचं नसलेलं अस्तित्व जाणवतं. कधी जेवताना वाटतं इथे ती एखादा गोड पदार्थ ठेवेल, काहीच नाही तर भातावर साखर पेरेल. मी आजारी पडलो तर आणि औषध घेताना कोणीतरी डोक्यावर हात ठेवावा असं वाटतं आणि आपोआप तिचा हात असल्याचा भास होतो. अलीकडे माझ्या बायकोचा आवाज देखील कधीकधी आईसारखा येतो. माझ्या बहिणीकडे गेलो तर वाटते तिनेही आईसारखा शिरा बनवावा. आई म्हणजे काय? अलीकडे ती आवाजापेक्षा शांत जास्त असते. ती फार बोलत नाही, पण तिचं न बोलणं आपल्याला समजतं. एकदा माझ्या मित्राने विचारलं, तुझी आई कशी होती? मी क्षणभर थांबलो. त्याला काय सांगू की ती डोळ्यातलं पाणी ओठ्यावर येऊ देत नसे, माझी चूक लपवून माझ्या बाजूने उभी राहायची. हळदी कुंकू आणि शेजारणीने तिला दिलेला प्रत्येक खाऊ पदरातून ती आम्हा भावंडांसाठी आणायची. तिने खिशात तिळगुळाची पुडी ठेवली होती आणि तीच पुडी अजून माझ्या आठवणीच्या पाकिटात आहे. माझ्या विखुरलेल्या बालपणीच्या कविता, निबंध तिनेच जपून ठेवले आणि हाताना लिहितं ठेवलं. कितीतरी कविता आणि अभंग तिला पाठ होते. तिची कविता वाचण्याची कला अप्रतिम होती. आई गेली, पण ती अजूनही थांबते. मला कुणीतरी दुखावलं किंवा मी एकटा पडलो तर मला जवळ घेते. तिच्या घामेजलेल्या पदराने डोळे पुसते. आईच्या आठवणी कधीच संपत नाहीत. त्या फिकट होत जातात, कधीकधी दाटून येतात.
फुलपाखऱ्यासारख्या हलकेच डोकावतात, पण त्या दरवळत राहतात आपल्या श्वासाच्या आतल्या कोपऱ्यात. मी दरवेळी तिच्या जुन्या साड्यांची घडी उघडतो आणि क्षणभर तो वास हातावर सांडतो. मी तिच्या हातच्या भाजीत तो विशिष्ट मिठाचा अंदाज घेतो आणि एखाद्या पावसाळी संध्याकाळी जेव्हा सगळं थोडं ओलं वाटतं तेव्हा तिचा आवाज अजून ऐकायला येतो. कधी झोपेत असताना म्हणते, कुशीवर झोप, मी इथेच आहे. गौरी गणपतीच्या दिवसात ती तयारी करताना, सजावट करताना सतत आठवते. आई कुठेच गेलेली नसते, ती आपल्यात विरघळलेली आहे, शब्दांच्या पलीकडे. भिंतीवरच्या जुन्या छायाचित्रात, डोळ्यातून ओघळलेल्या शांत अश्रूत आणि माझ्या प्रत्येक रात्रीच्या आये या उच्चारात. गावी गेलो की तिच्या बागेतल्या पानाफुलात ती असते, अदृश्यपणे मातीत वावरताना दिसते. आई हे केवळ एक नातं नाही, ती एक वाट असते. ती जन्मापासून शेवटपर्यंत आपल्याबरोबर चालत राहते आणि आपण कितीही मोठे झालो तरी तिच्यासमोर नेहमी लहानच असतो. म्हणून तर आता सर्व आया मला माझ्याच आईसारख्या दिसतात.
आई अजूनही थांबते, संतोष खाड्ये यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकलात ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमात. निर्मिती सहाय्य रोहिणी पाटील, सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.